1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन मिळणार आहे. याबाबतची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील हजारो शिक्षकांना होणार आहे. शिक्षक आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देशभरात 1982 सालची निवृत्ती वेतन योजना लागू होती. मात्र 2003 साली वाजपेयी सरकारच्या काळात त्यामध्ये बदल करून नवीन पेन्शन योजना करण्यात आली. मात्र नव्या योजनेत जुन्या पेन्शन योजनेतील लाभ मिळणार नसल्यानं त्याला विरोध झाला. त्यावर तोडगा म्हणून आंध्र सरकारच्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर देशभरात गॅरंटेड पेन्शन योजना लागू करण्यात आली. मात्र जुन्या पेन्शन योजनेतील अनेक तरतुदी त्यामध्ये नव्हत्या. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याचा जितका पगार होता त्याच्या निम्मा पगार पेन्शन म्हणून मिळत होता. मेडिकल भत्ता आणि मेडिकल बिल रिएम्बर्समेंटची सुविधा होती. 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युइटी दिली जात होती. जुन्या योजनेमध्ये पेन्शन विक्री करण्याची सुविधा होती. वयाच्या 75, 90 आणि 100 वर्षानंतर निवृत्ती वेतनात वाढीची तरतूद होती. कर्मचाऱ्यांच्या मागे त्यांच्या पती पत्नीलाही ही पेन्शन मिळण्याची सुविधा होती. मात्र या निवृत्ती वेतनाचा संपूर्ण भार सरकारी तिजोरीवर पडत असल्यानं त्यात बदल करण्यात आले. नव्या पेन्शन योजनेत अनेक तरतुदींचा समावेश नसल्यानं त्यालाही विरोध झाला. जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करत महाराष्ट्रातील सुमारे 18 लाख सरकारी कर्मचारी मागील वर्षी बेमुदत संपावर गेले. तब्बल 11 दिवस हा संप सुरू होता. त्यानंतर पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांना दिलं होतं. त्यावर आता मुख्यमंत्र्यांनी 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देण्याची घोषणा केली असली तरी याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. ही पेन्शन योजना जुनी असेल की नवी, यात आणखी काही बदल केले जातील का, याबाबतचा संभ्रम अजूनही कायम आहे.